नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खरीप पीक विमा दोन हजार तेवीस आणि चोवीस मंजूर, तब्बल एकशे सतरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही वर्ग होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. तर जिल्ह्यातील बहुतांश शेती ओलिताखाली आहे, मात्र निसर्गाच्या लहरीपणाचा फटका शेतकऱ्यांना बसतो. अतिवृष्टी, पावसाचा खंड यामुळे पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना त्यांची भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा हा काढला होता. आता सांगली जिल्ह्यात नैसर्गिक आपत्ती, पावसाचा खंड यामुळे खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये पिकांचे नुकसान झाले. या नुकसान भरपाईपोटी दोन लाख साठ हजार तीनशे एकाहत्तर शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी सात लाखाचा पीक विमा परतावा मंजूर झालेला आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच रक्कम वर्ग केली जाणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. याच्यामुळे आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता सांगली जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कुठल्या कुठल्या तालुक्याला किती रक्कम दिली जाणार आहे आणि तालुक्याचे नावं याची संपूर्ण यादी आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. आता खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीस पीक विमा योजनेची मंजूर भरपाई दृष्टिक्षेप, तालुका मंजूर रक्कम, शेतकरी संख्या या ठिकाणी आपण पाहू शकता. आटपाडी, त्याच्यानंतर जत, कडेगाव, कवठे महांकाळ, खानापूर विटा, मिरज, शिराळा, तासगाव, वाळवा अशा प्रकारे एकूण हे नऊ तालुके आहेत. या नऊ तालुक्यातील शेतकऱ्यांना आता एकशे सतरा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विम्याचा परतावा जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट होते. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.